जिल्हा परिषदेच्या क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी आयोजित क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी गुलाबराव खरात यांच्या हस्ते पार पडले. शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी क्रीडा स्पर्धा अत्यंत महत्त्वाच्या असून त्या तणावमुक्त जीवनासाठी उपयुक्त ठरतात, असे मत मुख्याधिकारी खरात यांनी व्यक्त केले. या महोत्सवात ऐतिहासिक आणि सामाजिक संदेश देणाऱ्या विविध देखावे सादर करण्यात आले. सर्व धर्मसमभाव, संत परंपरा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, भारतमाता यांचे जिवंत देखावे सादर करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या वेशभूषेत देखावे सादर केले. यावेळी प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळाव्यातील अघोरी साधू संतांचा पेहरावा घालून नृत्य सादर करण्यात आले. या क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये football, kabaddi, cricket, kho kho, table tennis, धावणे, भालाफेक, गोळाफेक यासारख्या 50हून अधिक क्रीडा प्रकाराचा समावेश असणार आहे. तर या कार्यक्रमात 2000हून अधिक कर्मचारी सहभाग घेणार आहेत. रोज सायंकाळी 6 ते रात्री 10 या वेळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर केले जाणार आहेत. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी BM Mohan, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आशिष पवार, मुख्य वित्त व लेखा अधिकारी प्रकाश राठोड यांच्यासह जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
खूप लिहू, खूप शिकू शहाण्यावानी, शिकल्यावर कोणी का नाही अडाणी. खूप लिहू, खूप शिकू शहाण्यावानी, शिकल्यावर कोणी का नाही अडाणी. मस्त मस्त शिकू आता नव्या जोमानी.
सर हे सुद्धा महाकुंभ मेळ्यामध्ये सहभागी होऊन त्याचा आनंद घेत आहेत. निश्चित आपण सर्वांनी सुद्धा त्याचा
राहतं, मन स्वच्छ राहतं, पॉझिटिव्ह विचार त्याच्या मनामध्ये येतात, निगेटिव्ह विचाराला तिथे थारा राहत नाही आणि असे लोक समाजामध्ये प्रगती करू शकतात, ती मोठी होतात. निगेटिव्ह विचाराची जी माणसं आहेत ते चिडचिड करतात, त्यांना स्वस्थता राहत नाही, त्यांचं आरोग्य बिघडतं, BP वाढतो, शुगर वाढते आणि असे लोक हे सदृढ कधीच आयुष्यात राहत नाही, ते प्रगती करू शकत नाही. म्हणून रेग्युलर व्यायाम हा फार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये ज्याला खेळाची आवड आहे असे लोक आयुष्यभर आनंदाचं जीवन जगतात असा माझा अनुभव आहे. मी पण एक खेळाडू होतो, आता वाटत नसेल होतो की नाही, परंतु मी एक कुस्तीगीर आहे, त्याच्यामुळं तुंबा जरी जळाला तरी पीळ जळालेलं नाही. आणि खूप सुंदर पद्धतीने आपण हे आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल मला माझ्या जिल्हा परिषदेच्या सर्व प्रशासनाची खरोखर फार कमी वेळेमध्ये त्यांनी एवढं मोठं आयोजन केलेलं आहे. माझ्यासमोर काही बऱ्याच गोष्टी सांस्कृतिक कार्यक्रमाचे पलीकडे रथ दिसतो, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्यानंतर इकडे आत्ता त्या मुलांनी फार सुंदर आदिवासी नृत्य सादर केलं. हे एवढ्या कमी कालावधी आपण करू शकतो म्हणजे आपल्यामध्ये किती ताकद आहे हे आपण दाखवून दिलेलं आहे. आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, जिल्हा परिषद हे असं खातं आहे की सगळ्यात जास्त कर्मचारी संख्या असणारं हे डिपार्टमेंट आहे. त्यामुळे इथं विविध प्रकारचे खेळाडू मिळतात, विविध प्रकारची पर्सनॅलिटी असलेले कर्मचारी अधिकारी आपल्यामध्ये मिळतात, त्यामुळे त्याचा आपण निश्चित उपयोग करून घेतला पाहिजे. या क्रीडा.